नोव्हेंबर म्हणजे शिक्षण दिन. शिक्षण दिन हा मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या जन्मानिमित्त साजरा करण्यात येतो. अबुल कलाम मौलाना आझाद यांचा जन्म अकरा नोव्हेंबर अठराशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. दोन हजार आठ साली मानव संसाधन विकास मंत्रालयाने केलेल्या घोषणेनंतर हा दिवस अकरा नोव्हेंबरला साजरा करण्यात येतो. मित्रांनो, मला सांगा, शिक्षण हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. शिक्षण घेतल्याशिवाय आपण कोणताही व्यवहार करू शकत नाही. आपल्याला वाचता आले पाहिजे, लिहिता आले पाहिजे आणि गणित पण मांडता आले पाहिजे. मला सांगा मित्रांनो, पहिले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वर्गात पण बसू द्यायचे नाही, तरी पण ते बाहेर बसून शिकवत असताना गुरुजी त्यांचे त्यांच्याकडे लक्ष देऊन ते शिकले ना. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना संविधान लिहिताना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले. पहिले मुख्याध्यापिका म्हणजे सावित्रीबाई फुले यांना खांद्याला खांदा लावणारे ज्योतिबा फुले यांनी पहिली शाळा पुणेमध्ये सुरू केली. त्या पहिल्या शाळेच्या मुख्याध्यापिका म्हणजे सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. पहिले मुलींना चूल आणि मुलंच होते, त्यांना शिकण्याचा काहीच अधिकार नव्हता. सावित्रीबाई फुले यांनी दगड, माती, शेण, गोटे खाऊन तरी पण शाळा उभी केली. शाळा उभी करताना त्यांना खूप काही सहन करावे लागले. तशाच सारखं मौलाना अबुल कलाम आझाद यांच्याकडे शिक्षणाचे खूप मोठे खाते आहे. मला सांगा मित्रांनो, शिक्षण शिक्षण घेतल्याशिवाय आपण काही बोलू शकतो का? नाही ना. सर शिकवत राहिले तर आपण मस्ता केलं तर आपल्या डोक्यामध्ये काही भरतं का? नाही ना. मला सांगा मित्रांनो, मी तुम्हाला एक प्रश्न विचारते. ज्ञान ज्ञान तेथे मान याचा अर्थ काय आहे? ज्ञान म्हणजे शिक्षण, मान. आपण जर दुसऱ्या देशात गेलो किंवा प्रदेशात गेलो, तसंच घ्या इंग्लंड. इंग्लंडमध्ये बोलीभाषा बोलली जाते इंग्लिश. आपल्याला जर इंग्लिशच नाही आली तेथे आपला मान राहील का? नाही ना. म्हणून मी सांगते, शिक्षण घ्या आणि खूप मोठे व्यक्ती व्हा किंवा खूप मोठी महिला व्हा. मुलगी असेल तर खूप मोठी महिला व्हा, नाहीतर मुलगा असेल तर खूप मोठा पुरुष व्हा. तशा तशाच सारखं राष्ट्रपती पहिल्या प्रतिभाताई पाटील यांनी शिक्षण घेतले आणि राष्ट्रपती झाल्या. आणि पहिले राष्ट्रपती
पहिल्या महिला पहिल्या महिला.
पहिले महिला राष्ट्रपती झाल्या. आणि पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पण माध्यमिक शिक्षण व प्राथमिक शिक्षण घेतले आणि स्वातंत्र्य भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. धन्यवाद.